हाय, तर ही पहा, ही आहे गुळवेल. तर आपण ही कोरोनामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की ह्या गुळवेलीचा काढा पिऊन कोरोनामध्ये घ्यायचे. हे पहा, आता तेव्हा प्रतिबंध होत होता, म्हणजेच गावाकडे तर अगदी कोणीही काहीही उपाय सांगितला तर कोरोनाच्या वेळामध्ये सर्व करायचे. त्यातल्या त्यात हे गुळवेलीचं औषध म्हणजे अगदी रामबाण उपाय असं ओळखत होते. तर हे पहा, ही अशा प्रकारे हे गुळवेल येते आणि ही अशी याची मोठी वेळ होते आणि तुम्ही पाहू शकता ही वेळ किती मोठी झालेली आहे, अगदी पूर्ण अशी ही पसरलेली आहे. हे पहा, खूप मोठी होते आणि ह्याचा काढा करून पितात तर अगदी शुगरवर सुद्धा रामबाण उपाय असं सांगतात. तर ही सुकलेली ही अशा प्रकारे दिसते. हे पहा, अशा प्रकारे असते आणि ही पाण्यामध्ये उकळवून त्याचा काढा पिला जातो. ह्याची पानं बघा, ही अगदी हार्ट शेपमध्ये असतात. ही पहा अशी, आणि ही खूपच बहुगुणी आणि औषधी अशी आहे. अशी ही झाडं आहेत. तर मी आज ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, ही गोकर्ण आहे आणि ही गोकर्णाची फुलं सुद्धा किती छान झालेली आहेत. तर गोकर्ण आपल्या दारामध्ये असायलाच हवा असं म्हणतात, म्हणजे तर मानलंच जातं. आणि ही पहा गोकर्णाची फुलं किती छान अशी ही झालेली आहेत. हे पहा, हे पहा, आणि त्याच्या केवढ्या शेंगा, हे बघा, तर त्याला ह्या अशा शेंगा लागलेल्या असतात. आणि या फुलांमध्ये अगदी 2 ते 3 कलर येतात. तर ही पर्पल कलरमध्ये आहेत, हे पहा, हे पर्पल कलरमध्ये आहे आणि खूप छान असे हे आयुर्वेदिक अशा वेली किंवा झाडंही लावलेली आहेत. आता इथे हे एक झाड आहे ना, तर हे अगदी तुम्हाला अपचन झालेलं असेल, ॲसिडिटी असेल तर त्या ॲसिडिटीवर हे पान स्वच्छ धुवून खाल्लं जातं. आता ह्या झाडाचं नाव काय आहे ते मला माहिती नाही आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ॲसिडिटी, आपल्याला अपचन असा त्रास होतो तर त्यासाठी हे खाल्लं जातं आणि त्याच्याने आपली ॲसिडिटी कमी होते. ही पहा, ही लिली आहे, याला आता फुलं आलेली नाही आहेत आणि याला पांढरी फुलं खूप मोठी अशी येतात. तुम्ही जर पाहिली असतील तर खूप छान अशी फुलं याला येतात. हे पहा, तर गावचा हा जो माहोल असतो ना, म्हणजे पावसाळ्यामध्ये असा होणारा, तर ते खूपच छान असं असतं, अगदी मन प्रसन्न होतं. तर ही पहा, ही गोकर्णाची फुलं किती छान अशी झालेली आहेत आणि सकाळी जर तुम्ही बघितली तर खूप छान अशी होतात. आणि ही वेल, गोकर्णाची वेल सुद्धा अगदी खूप पूर्ण अशी ही पसरली जाते. हे पहा. आणि इथे ही पिवळ्या कलरची सदाफुली आहे, हे पहा. आणि ह्यांना सुद्धा खूप छान अशी फुलं येतात आता. आणि हे आहे, हे पहा, हा धोत्रा आहे. तर हा धोत्रा म्हणजे आपण हरितालिकेच्या पूजेला वगैरे वापरतो, तर ते आहे. आणि याला फुलं सुद्धा आलेली असतात. तर ही पहा, इथे ही व्हाईट सदाफुली आहे. हे पहा किती सुंदर दिसतात ना, हे पहा. आणि अशा प्रकारे ही वेल आहे. तर हे पहा, हे सुद्धा एक शोचं झाड आहे, पण किती
तर ही सुद्धा अगदी छान अशी लिलीचीच फुलं आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. तर तुमच्यासोबत शेअर करायची म्हणून मी अशा प्रकारे ही फुलं ठेवली होती, पण आरोह आणि मुग्धा गेले आणि ही तोडली. आता तुम्हाला वाटत असेल की याचा कलर एवढा फेंट कसा झाला आहे, तर ते लोक खेळायला गेले आणि त्यांनी तिथे तोडलेली आहेत, म्हणून याचा कलर एवढा फेंट झालेला आहे. पण फुलं खूप सुंदर अशी दिसतात.
आणि हे तुम्ही पाहू शकता की किती सुंदर दिसतात. तर यामध्ये सुद्धा खूप सारे कलर असतात. तर मम्मीकडे ह्या अशा प्रकारची ही आहेत आणि खूप छान अशी ही दिसतात. आणिच मम्मीकडे खूप छान असं ब्रह्मकमळचं झाड झालेलं आहे. तर हे पहा, खूप मोठं झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे किती त्याचे पानांनी हे वेढलेलं आहे, हे पहा. आणि खूप मोठं झालेलं आहे ते. अगदी त्याला खूप म्हणजे एका वेळेस खूप फुलंसुद्धा येतात. आता हे आपल्याकडे म्हणजे ह्या झाडाला जर फूल आलं असेल तर आपल्याकडे त्याची पूजा होते आणि हे फूल रात्री 12 वाजता उमलतं.
फुलाबाबतीत संपूर्ण माहिती, हे कसं येतं, या फुलाची पौराणिक कथा कशी आहे, याची पूजा कशी करायची, हे कसं वाढतं, हे कसं लावलं जातं, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, नक्की पहा.
हे पहा अशा प्रकारे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याला जर अशा कळ्या येणाऱ्या असल्या तर ह्या अशा प्रकारे हे होतं. तर याला कशा प्रकारे कळ्या आलेल्या आहेत हे पहा. अगदी 2 ते 3 दिवस झाले, खूप छान असे ह्या कळ्या आलेल्या होत्या, हे पाहू शकता तुम्ही. तर हे अगदी 2 दिवसामध्ये फुल उमलेल किंवा आजसुद्धा होऊ शकतं. तुम्ही पाहू शकता हे किती छान असं झालेलं आहे, हे पहा. आणि थोडं उमलायला आलेलं आहेच ते. तर ती सुद्धा ओळखू शकता. हे पहा अगदी 2 ते 3 अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि हे कसं उमलतं, ते कसं दिसतं, हे पूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झाडाप्रमाणेच तुळशीचे झाडंसुद्धा आईकडे खूप आहेत. म्हणजे अगदी त्यांच्या अंगणामध्ये तुळस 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 अशी तुळशीचे खूप सारे झाडं आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा अगदी 10 ते 15 असे तुळशीचे रोप असतील.